कोंबडी चोर नित्या राणे नेपाळी यांना आज तेजस साहेबावर टीका केलेली आहे आणि आदित्य साहेबावर टीका केलेली आहे. तेजस ठाकरे यांना तो नाचा ठाकरे असं म्हणतोय. अरे नेपाळी नित्या राणे, दुसऱ्याला नाचा म्हणण्यापेक्षा तुझी लायकी बघ, तुझी अवकात बघ. तुझा बाप ठाकरेच्या जीवावर मुख्यमंत्री झाला. तुमचं राजकारण ठाकरेंमुळे चालतंय. तुला एक दिवस असा जात नाही की तू ठाकरेवर टीका केल्याशिवाय तुझं राजकारण चालत नाही. अरे भुरट्या नित्या राणे, तेजस साहेबाला नाचा म्हणण्या अगोदर तू नेपाळी राणे आहे का? तुझा बाप नारायण राणे आहे का? नेपाळमधनं तुझी पैदा झाली आहे का? हे अगोदर तुझं जर तोंड जर बघितला तर सडक्या कुत्र्यापेक्षा तुझं तोंड बेकार आहे. म्हणून आरशात आज अगोदर तुझं तोंड बघ नेपाळी नित्या राणे, दुसऱ्याला नाचा ठाकरे म्हणण्यापेक्षा. अरे तू तीन बाप बदलणारे अवलाद, एकदा शिवसेना, एकदा स्वाभिमान, एकदा भाजप, एकदा काँग्रेस, असे चार चार बाप बदलला रे तू नित्या राणे. आणि तू आदित्य साहेबावर टीका करणार? आदित्य साहेबावर उभारल्यावर तू 1.5 फुटाच्या उंचीचा आदित्य साहेबाच्या पॅन्टेसमोर सुद्धा थांबणार नाही. त्यांच्या पॅन्टे एवढी तुझी हाईट. बुरट्या, अवकातीत राहा.